लई किचकट आहे बरं. आणि आज सगळ्या लोकांची काय फिरली हे कोण कोणचा भाऊ नाही, कोण कोणची बहीण नाही, काय नाही, चाललंय आंधळ दळीत कुत्रं पीठ खाते.
वासना.
काही पोरं म्हणते ती पोरगी माझ्यावर प्रेम करते, तुझ्या मेंदूत पाणी झालं. ती प्रेम बीम काय करीत नाही, ती फक्त तुझं ATM मोकळं करते. प्रेम बीम ह्या सगळ्या लबाड आहेत, कोणाला वेळ नाही. हे प्रियशी प्रियशी सगळी लुटारूंची टोळी आहे. पोरांना वाक्य सांगा, अंगातली ताकद, इंदुरीकरचे वाक्य आहेत. ए अंगातली ताकद खिशातला पैसा संपला की तुम्ही जगातून संपले. फक्त दोन गोष्टी आज सुद्धा तुमच्याकडं तुम्हाला मूर्ख लोक सुद्धा मानतील, फक्त अंगातली ताकद आणि खिशातला पैसा. अंगातली ताकद कमी झाली, खिशातला पैसा कमी झाला, कोण कोणची बायको नाही, कोण बायको कोणची. उदाहरणार्थ मुलगा मला आहे, काय माझ्या पोराचा माझा संबंध आहे, फक्त त्याला चांगलं वागायचं शिकवणं एवढंच काम आहे. तो तिकडे प्रारब्ध त्याचा बिंडोक असेल, संपला विषय. पाणी तीन वाफ्याला गेलं, मिरचीला गेलं तिखट झालं, कारल्याला गेलं कडू झालं, उसाला गेलं गोड झालं, पाण्याचा काय दोष आहे? कुंभारानं मडकं घडवलं, एक दहीहंडीला गेलं, एक दहाव्याला गेलं, एक म्हाताऱ्याला लघवीला गेलं, कुंभाराचा काय दोष आहे? हे ज्याचं त्याचं प्रारब्ध आहे. आता ही नालायक आपण पैदा केलात, काय उपयोगाची? आता हे उगाच आपण होतो याचा पुरावा आहे नाही तर काय उपयोग? काय वासना आहे ती. ए आणि सासूचं नाव आहे वासना. आता फास्ट बोला पटापटा. नवरा, अजून लय नाव आहे पुढं. नवरा काम, नवरी बास फिट बसलं. वासना सासू, सासू कोण? वासना. आता तिचा नवरा, मग हिचा कोण होईल?
सासरा.
सासरा. आणि तिच्या सासऱ्याचं नाव आहे दंबा. लय किचकट किचकट आहे. अजून तर लय राहिलं पुढं. नवरी गेलं बांबाल, ती तोंडातली घाण काढून टाक. ए नवरी बुद्धी, नवरा काम, सासू वासना, सासरा दंभ. आणि सगळे लोक नीट ऐका, आज सगळ्यांना दंभ झालाय. मी नसलो तो कोण वाजवीन, मी नसलो तो चाल कोण म्हणा, मी महाराज आहे, तू चक्रम आहे, तुला कोण सांगितलं तू महाराज आहे? तू पांडुरंगाचा निरोप पोचवणारा गडी आहे. आणि गाव पुढारी नीट ऐका जरा, तळतळी ते 40% शाळेतले पोरं मोबाईल मधली रमी खेळून भिकारी झाले. गावातला एकही पुढारी गावात पाहत नाही. इंदुरीकर बोलतो तो तो आरोपी. मी 5 वर्ष कीर्तनात बोंबलतोय, शाळेतले मोबाईल बंद करा, शिक्षकांचे मोबाईल बंद करा, पिढी संपाल. यांनी मला आरोपी केलं, बातम्या टाकू टाकू. आणि आता शाळेला कॅमेरे बसवले.
कॅमेरे बसवले आणि सुट्ट्या लागल्या. पोर आले आणि उंदरानं वायरी खाल्या, गेले कॅमेरे. बोंबलत होतो आम्ही, खरं आहे का खोटं बोला? 40% या जगात जो खरा बोलेल तो सकाळपर्यंत दिसणार सुद्धा नाही. 500 शिव्या खाणारा माणूस मी दिवसभर. 40% शाळेतले पोरं मोबाईल मधली रमी खेळून भिकारी झाले. एकही गावातला पुढारी शाळेकडे पाहत नाही. कोणत्याही ग्रामपंचायत सदस्यानं मला त्याच्या गावातल्या शाळेचा पट सांगावा, माहीतच नाही. फक्त दोनदा जायचं शाळेत शानपणा कराया, 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी. 26 जानेवारीला तर असे कपडे घालून जातो जसे काय यानंच इंग्रज हुसकून लावले. पोरांच्या गोळ्या खातो आणि चालला घरी. वाढ ध्यानात ठेवा, आजपासून आठवड्यातून एकदा तरी सरपंच सदस्य शाळेत गेले पाहिजे. तुमचं काय मत आहे? तुम्हाला पुढे सांगू का, वाईट वाटेल. गावात काहीच गोष्टी नाही झाल्या तरी चालतील, पण शाळा मंदिरं झाली पाहिजेत. शाळा अजून 10 वर्षाने तुम्हाला गावात टाळ वाजवायला माणूस दिसणार नाही. इंदुरीकर बोलतोय तर झोंबात आहे, पण खरंय का खोटं आहे बोला?
खरे.
हा, काही म्हातारडे असे गावात विचित्र आहे, येळभर देवळात उतानी पडत्यात आणि हरिपाठा टायमाला घरी निघात्यात. ही कौरवांच्या युद्धातून पळून गेलेली राक्षसाची अवलाद ही येळभर तंगड्या खाजीत उताना पडतो देवळात आणि हरिपाठाचा टाइम झाला, चला ते इवळती.
चला आपलं.
काय स्थिती आहे? अरे कोटीचे देवळ आहेत आज हे बिचारे एवढे ग्रामीण भागातलं गाव आहे, पण 7 दिवस एवढं मोठं अन्नदान करते. हा निवृत्तीनाथाचा प्रसाद आहे आणि त्यातले त्यात आजचं अन्नदान तर गायीची सेवा करणारच आहे, हे महत्वाचं आहे. हा सगळे विचार करा. आणि आपल्याला शाळेकडे पाहिलं जाणं तर पिढी संपन आणि संपली. त्याच्या पुढचं ऐकलं डोकं बंद होईल तुमचं. 40% शाळेतले पोरं मोबाईलमध्ये गेलेत. 10 पोरं मी तुम्हाला कीर्तनात दाखवतो आता. इथं शेअर मार्केटमध्ये भिकारी झालेले इथं दाखवतो आत्ता. माह्या पुढे बसलेले दोघ जण, नावा सगळं सांगा, नालायक हो, नावा सगळं. तुमच्या बापानं पाहिलं होतं का 2 रुपयाला 36 रुपये? जमिनी जातीन जमिनी. हे बोंबलतोय आम्ही, खोटं नाहीये, झोंबात आहे, झोंबात आहे, पण खरं आहे का खोटं आहे?
खरं खरं.
मी 31 वर्षापूर्वी कीर्तनात बोंबलत होतो. मी 31 वर्षापूर्वी कीर्तनात बोंबलत होतो, मजूर गाडी येईन आला. मी बोंबलत होतो, मजूर बागायतदाराला याच्याने पैसे देऊन दिले. मी बोंबलत होतो, मजूर बागायतदाराची खरेदी घेऊन घेतली. मी बोंबलत होतो, मजुराच्या गाड्या लावायला बांधाच्या कोपऱ्यावर जागा ठेवावं लागेल वेळ आली. मी बोंबलत होतो, हायवेच्या कडेला ज्यांनी जमिनी विकल्या आणि ज्यांनी घेऊन हॉटेल टाकले, जमिनीचे मालक हॉटेलमध्ये वेटर आहे, हे बोंबलत होतो मी तुम्हाला. मी बोंबलत होतो, कमी बुद्धीची माणसं गाव कारभारी होती झाली. आणि मी बोंबलत होतो, पोरगी बापाचा लग्न लोट होणार नाही गेली. आणि मी बोंबलत होतो, पैसे देऊन बायको मिळणार नाही. अख्खी दुनिया मला येडं म्हणत होती. मी येडा आहे पण इतका. आता हे लग्न न झालेले पोरं, तुम्ही नवरदेव नाही होणार. तुम्ही फक्त आता काहीच करायचं नाही, फक्त सर्च करायचं. करतो का नाही रोज सर्च? लबाड बोल नको तू तू. हे सर्चवरच दिवस काढीत सगळे. काय नाही यांना. काय सर्च करायचं रे? गुगल. अय आपलं तर डोकंच बंद झालं हो. असे तुम्ही माहीत आहे. आणि ही वस्तुस्थिती मी बोलत होतो, खरी आहे का खोटी बोला. आणि आताही सांगून ठेवतो, 5 गोष्टी वाढवलीवाल्याला 5च वर्षात घडणार आहेत. सांगू का पुढे जाऊ? सांगू का पुढे जाऊ? एक, 5 वर्षाने जमीन राहणार नाही. जमीन हा विषय 5 वर्षात संपला का? सगळे घर वाहिले निघणार. 4 गावं मिळून कुटुंब एकत्र नाही. 4 एकर जमीनवाल्याला 4 आहेत, 1 एकरवाल्याला 2 आहेत, 20-20 गुंठे. कोंबड्या डालायचे कुठं? बंगला तर सगळ्यांना लागतोय, गाडी झोपायचं कुठं, जमिनी कुठे? का पुरी एकत्र राहणार नाही. नवीन आलेली मुलगी एकत्र राहत नाही. नाही, तिची आईची शिकवणच तिला तशी आहे. हा, आई पुरीला डायरेक्ट सांगते, एखादा महिना बघ, सगळ्यांचा अंदाज घे, नाही तर पाहुणा इकडे घेऊन ये. सांगणाऱ्या माया पुढे बसल्यात, पाहता काय इथं चौघी जणी सांगणार. हा, आणि वरून पोरीला म्हणते फक्त बैल सांभाळ. हा, सासरीचे कपडे धुवायचे नाही, सासूचं लुगडं धुवायचं नाही, तुलाही काम करायचं. हा, आणि फक्त पाहुणा सांभाळ, नाही तर पाहुण्याला इकडे घेऊन ये. पाहुणा लगेच पेटी घेऊन निघला सासरीचे कांदे वाटेनं कराय. खरंय का खोटं आहे?
खरे.
पोरीनो खरंय का खोटं आहे?
अरे आपली पोरगी लय लाडकी तर दुसऱ्याच्या घरी द्यायचीच नाही ना. वाट लावून पुरींच्या आयांनी पुरींच्या संसारात लक्ष घालून वाट लावून टाकली की वाट. पुरींच्या आया इतक्या विचित्र आहेत. अरे 10 वर्षापूर्वी महिला मंडळ, पुरीचा बाप जर पाहुण्याला भेटला त्र्यंबकच्या यात्रेत तर तो पाहुण्याला म्हणायचा मी चहा पाजतो चला. त्याला चहा नव्हता पाजायचा, मुलीची माहिती काढायची होती, स्वतःच्या मुलीची. शेजारचा पाहुणा आहे, कस काय चहा प्याता प्याता पाहुण्याचं काय चाललंय, तुमचं काय चाललंय. तो माणूस बोलता बोलता म्हणायचा तुमच्या मुलीला चुकीचा निर्णय लागला, पाहुणे जरा विचित्र आहेत. त्या पोरीचा बाप घरी जायचा, बायकोला सांगत नव्हता, जेवायचा, मनसोक्त रडायचा आणि दिवस उगायच्या आत पोरीच्या घरी जात होता. आणि पोरीच्या घरी गेल्यावर ती पोरगी ओळखायची, माझ्या बापाला कळलंय माझा बापा आलाय म्हणजे त्याला. ती पोरगी चहा देताना बापाला काय म्हणायची माहिती का? तुम्हाला कळलंय ते खरं आहे, पण इथं शब्द बोलायचा नाही. हा, मी मरेल आणि माझा निरोप येईल तेव्हा यायचं, मी तुमची पोरगी आहे, तुमची मान खाली होऊ देणार नाही. डस डसा बाप रडायचा, डस डसा. आणि बाप पोरीला काय सांगायचं माहिती का? काय सांगायचं माहिती? बाई सहन कर, सूर्याला सुद्धा ग्रहण आहे, चंद्राला सुद्धा ग्रहण आहे, थोडे दिवस सहन कर, तुझ्यावर चांगले दिवस येतील, तू आमच्या भरोशावर राहू नको. बाई मी तुला सांभाळलंय, पण उद्या मीच जर मुलाच्या सुनेच्या ताब्यात गेलो तर मला तुझं दुःख पावणार नाही. म्हणून बाप मुलीचं कल्याण करीत होते. म्हणून जेवढे जुने म्हातारे आहेत, तुम्ही अभ्यास करा तुमचा आणि माझा, आपल्या बहिणींचे लग्न आपल्या बापानं केलेत, पण एकही बहीण बापाने चुकीच्या घरात दिली नाही. काय हुशार बाप होता आपला महाराज. आज जर आपल्यावर बहिणी सांभाळायची वेळ आली असती तुमच्या आणि माझ्यावर, तर 2च मिनिटं चिंतन करा आपली अवस्था काय असती. आज आपल्या घरात आपल्याला सून भाकरी फेकून देते, आज आपल्या घरात आपला पर्या आपल्यावर धावतोय. उद्या लोक एक मुलगी सांभाळली असती तुम्ही. आज तुमच्या आणि माझ्या सगळ्या बहिणींचं कल्याण जर कोणी केलं असेल तर अंगठे बहादर बापानं दिल्या गरीबाच्या घरात. हो, काही काही बापाने अशा बहिणी दिल्यात महाराज, आपल्याला आपल्या बहिणीच्या घरात जायची लाज वाटती, इतक्या चांगल्या पार्ट्या आहेत. आणि कुणी पाहिलं? बापानं. बाप कसा होता? अंगठे. काय आपल्या बापानं मुलींचं कल्याण केलं महाराज. हा, उलटे स्वाभिमान माणसं म्हणतात बरं का, आपल्या भाच्याला ट्रॅक्टर आहे. काय स्वाभिमान आहे आपला सांगताना, आपल्या भाच्याला ट्रॅक्टर आहे, याचा अर्थ माझ्या बहिणीचा तो मुलगा आहे. आज काय बायांनी पोरींची अवस्था करून ठेवली.
एकत्र राहायचं नाही, सासऱ्याचं काम करायचं नाही, लई दिवस राहायचं नाही, लई कष्ट करायचे नाही, नवरा सोडून कोणाचं ऐकायचं नाही. काय बाय आणि रोज उठून पुरीला थोबाड वासून फोन, रोज उठून पुरीला फोन. हा काय करती, काय करती, पाहुणा काय करते, तुला काय घेणं काय पडलं, तुझं तू पाय ना, मर ना, उलत ना घरात. हो आपल्या घरात काय कालवण आहे, आपल्या अगोदर आपल्या सासूला माहीत राहते, म्हणजे केवढा येडेपणा आहे. अरे आम्ही काय महिन्या नाहीत का, काय काय कळत का नाही? खुशाल बाई नवऱ्याला विचार, पुरीला विचारती, शिल्लक बाई वांग, तुला माहीत काय आमच्या घरात वांग आहे, आम्ही बोंबील भाजू, तुला काय करायचं? हा विनोद नाहीये. अरे हा संत तो सण बाप मुलीची वाट पाहत होता आणि ह्या पुरीचा नवरा आहे काम. 40% शाळेतले पोरं मोबाईलनं गेले, 40% पोरं शेअर मार्केटनं गेले. त्याच्या पुढचं ऐकलं डोकं बंद होईल तुमचं. आज बापानो कर्ज नाही, पोरानो कर्ज आहे. खरं आहे का खोटं आहे बोला? आज बापानो कर्ज नाहीये, पोरांनो कर्ज आहे. हो, आज ज्याचा बाप तुटकी चप्पल वापरतोय त्याच्या पोराला लाख रुपयाचा मोबाईल आहे. मी मोबाईल वापरत नाही पोरांनो, आपली परिस्थिती नाही, मी मोबाईल वापरत नाही. नाही मोबाईलचं ना आपलं सूत्र बसून मी वापरतच नाही. ज्याला गरज आहे तो आपल्या घेईन. आपल्याला काय हॅलो कुठे नदी उलट काय गरज आहे? हो मी मोबाईल वापरत नाही. हो मला फेसबुक नाही, व्हॉट्सअप नाही, ते नाही, स्क्रीन टच नाही, काय नाही, काय नाही. मोबाईल आहे ते बारकं खोकडं आहे, ते बी सेकंदावर लावेले. तुम्ही माझ्याशी एकच सेकंद बोलणार, यस नो उलट तिकडं काय तुझ्या पैसे करू. आणि महाराज त्याचा परिणाम जर ऐकायचा असला तुम्हाला तर सांगूनच टाकतो, 2 मिनिटं लेट झालं चालेल ना?
हो.
ह्या पोरांवर कर्ज झाल्यामुळं काय झालंय तुम्हाला महिला म्हणलं राग येतो इंद्रिकाचा. आज अक्षरशः तुम्हाला सांगतो, बापानं मोबाईल शॉपी टाकून दिली, पोरांना मोबाईलमध्ये गेम खेळायचा, 4000 लावले 9000 आले, 9000 लावले 41,000 आले, हजाराची पार्टी दिली, 40 लावले, 1.5 लाख गेलं, दुकान विकलं. दुकान विकलेले तिघ जण आहेत इथं आत्ता. खताचं दुकान इकलं, औषधाचं दुकान इकलं, हॉटेल इकलं, आणि कर्ज बापानं काढायचं, मजा पोरानं हाणायच्या, आणि फेडायचं कोणी?
हा शांती रूपे नव्हे.
कोणी फेडायचं? कोणी फेडायचं? बापानं. आणि पोराची बाजू घ्यायला येई. हा हा 3 लाख म्हणजे काही लई नाही, पण उद्या जर माया भाऊनं काही बरं वाईट केलं तर पैशाला का आग लाविता का?
भाऊ ना तो. मग बापानं 3 गुंठे हायवेट जिंकली आणि कर्ज भरलं. भाऊ प्यायला लागला. बाप म्हणला अगं पोरग पित आहे, हे बा काही बोंबलू नका, पिऊ द्या, ते काही कायम पित नाही. हे आता निवडणूक झाल्यापासून त्याला थेंब नाही. पोरानं आणली पोरगी घरात, आणू द्या लोकांच्या पोरांना बायका करता बायका मिळालं. मा भाऊ निदान नशिबान आहे, कोणची का होईना पण म्हणणाऱ्या चौघी जणी इथं बसेल पहा आता काय. आणि वरून पोराला म्हणती त्याचं ऐकू नको. त्याचं म्हणजे कोणचं? हा, त्याचं ऐकू नको, तो पहिल्यापासून तसाच आहे. मी त्याला 9वी पासून पाहते, त्याच्यातून गाढवात काही पिढी संपली. खरंय का खोटंय बोला? हो, कळत नाही काय? ए आवाज दे रे, बंद झालंय बॉक्स समोर. ए ए कळत नाही तुम्हाला? पोरग दारू पितो तुम्हाला माहित नाही? हा, तुही पोरगी प्रेमात पडली तुम्हाला माहित नाही का? माहित नाही? अय माहित नाही? घे बरं माहीत शपथ, तुला माहित नाही? माहित नाही का आपली पोरगी रविवारी शाळेत जाते, जाताना दप्तर नेत नाही, मोबाईलला बॅलन्स कुठून टाकी ती, तुला कळत नाही? 5 वाजता कॉलेज सुटते, 9 वाजता पोर घरी येते, आल्यावर जेवत नाही, मग कॉलेजनं अन्नदान सुरू केलंय का, तुला समजत नाही? अय पळून गेल्या म्हणती मला अंदाज आलता, तू काय ध्यानाला बसली होती का, तुला समजत नाही? आपण जर म्हणलं पोरगी पोराच्या गाडीवर हिंडती, अहो तिनं वनस्पती शास्त्र घेतलंय ना, तिला पर्यावरणाचा अभ्यास करावा लागतो ना, मग तिचा 1 तास रोज डोंगराला राहतो. काय बोलायचंय आता? हसण्यावारी गोष्टी नेऊ नका. ए आत्ता 5 मिनिटं कीर्तन थांबवतो, माझ्यापुढे 100 पोरं उभे करा, तुम्हाला 93 पोरं दारू पिणारे दाखवतो इथं. आत्ता वाटलं तर शेवटचा काला वाढवलीचा वाटलं तर 100, हा 100 पोरं दारू, 100 पोरं उभे करा, 93 पोरं दारू पितात. त्याचा परिणाम ऐकायचा आहे का मिनिटात? बापानं खांदा दिलाय पोराला, बोलन कोण? जो बोलन तो संध्याकाळी नसेल, त्याला गोडा. हा, आज बापानं खांदा दिलाय पोराला आयुष्यामध्ये. ए काय केलंय बापाने? पापा केलाय. आज आई बाप जिवंत आहे, मुलगा गेला, आई जिवंत आहे, मुलगा गेला. आज आई जर पोराच्या प्रेताजवळ रडते, कमावलं काय? गाड्या बंगल्या काय कमावलं तुम्ही?
हो, बापानं खांदा दिला. आज महाराज एखादा माणूस जर तरुणपणात मेला, महिला म्हणलं एखादा माणूस जर तरुणपणात मेला जास्त झालं आणि त्याचं प्रेत जर आंघोळीला बाहेर काढलं तर अक्षरशः प्रेताजवळ लहान आली पोरं उड्या हाणतात. उड्या काय ही चिमुरडी पोरं आहेत, काय माहिती यांना माझा बाप गेलाय. ती पोरं आईला विचारतात माझ्या बाबाला लोक का आंघोळ घालतात. आज कसायाला गाय देणं आणि दारुड्याला मुलगी देणं सारखीच गोष्ट आहे महाराज. या 3 वर्षामध्ये स्तनातली दूध पिणारी पोरं बापाच्या दाव्याला आहेत, या 3 वर्षामध्ये पोटातली पोरं बापाच्या दाव्याला आहेत, आणि या 3 वर्षात या 3 वर्षात तिसरीची आणि दुसरीची पोरं बापाच्या दाव्याला आहेत. आणि याला 3च कारण आहे, दारू, जुगार आणि मोबाईलचा गैरवापर. आणि जर कीर्तनात बसलेला कोणाला वाटलं बा महाराज दारुड्याला लईच वाईट बोललाय, त्याला परत बोलायचं नाही, त्याला म्हणा फक्त तुझी बहीण दारुड्याला देऊन पाय, मग कळेल तुला काय भानगड आहे. लोक म्हणते बा पोरं लई आहेत पोरी कमी आहेत, तसं नाहीये, पोरगी द्यायच्या लायकीचे पोरच नाही. पुरी द्यायच्या कोणाला? पोरींना तर लाजा राहिला नाही. आम्ही एका वर्गात होतो ना, कोण फळा. आणि पुरी इंदुरीकरला शिवाय देतात, प्यार क्या चीज है इंदुरीकर को क्या मालूम है. हाँ? Indurikar ने तो प्यार किया ही नहीं, फिर मारो झक. बंगल्यातून पुरी पळून गेले तर कांदे लावायच्या टोळीच्या मुकादम झाले. प्यार क्या होता है तो रोप उपटता है, उपटो काय आमच्या बापाचा. प्यार क्या होता है तर चिंगड्या निवडताय, निवडो. हो नवरी नवरी गेलं बॉम्ब, नवरी बस फिट बसलं कीर्तन. नवरा बस फिट बसलं. सासू वासना करेक्ट, सासरा करेक्ट, दंब असं फिट कीर्तन बसलं पाहिजे. दंब. आता त्या सासऱ्याला 4 पोरी आहेत, या कोण होती लिच्या? नंदा. आता 4 नंदा ऐका, आशा, इच्छा, तृष्णा आणि कल्पना. या कोण झाल्या? नंदा. त्या चौघींना 6 भाऊ आहे. आता ते 6 भाऊ कोण होतील यांचे? ए सरळ बसे, कितीला आहे तू? सरळ बसा, बैठे बैठे सावधान. तंगड्या फाकीतो का सावधान? मी सावधान म्हणतोय तू तंगड्या फाकीतो. बैठे बैठे सावधान, सावधान आहे की? रिलॅक्स, साव, रिलॅक्स, साव. हा, नवीला कोण येतं?
नववीला आहे का? ए बरे, हा लाल शर्ट नववीला आहे ना तू? नववीला आहे ना तू? शिमी का मराठी? अरे बाकीचे दात नका काढू सगळे. नाही, सेमीला आहे का मराठीला आहे? नववीला कोण आहे रे? तो एकटाच आहे का? तू नववीला आहे का? ए बरे, नववीला आहे तू? ए नवी कोण नववीला आहे तू? अरे हा नववीला आहे ना, मागचा लपला हा नववीला आहे ना. ए इकडे बघ, सेमीला आहे का मराठीला आहे? ए अरे सेमीला आहे का मराठीला आहे? मराठीला आहे का? हा, संवेग परिवर्तनाचा दर प्रयुक्त बलाशी समानुपाती असतो. न्यूटनचा कितवा नियम आहे? तिसरा. उचलून आपटूक तुला. दहावीला कोण आहे? दहावी दहावी
सगळे दहावीलाच येते.
ए कोण कोण आहे दहावीला? हा दहावीलाच आहे ना. मग कितीला आहे तू? ए तूच तू. ए बरं इकडे बघ, कितीला आहे? पुरीमध्ये कोण आहे दहावीला? दहावीच्या पोरी कोण आहे इथं? घरी गेल्या? हा, नववीच्या पोरी कोण आहे इथं? नववी नववी. हा, तुम्ही नववीला आहे का पूर्ण? शिमी का मराठी? मराठी मीडियमला आहे का? विज्ञान पेपर 1 <coughs> प्रकरण नंबर 1. पहिल्या प्रकरणामध्ये एका शास्त्रज्ञाचे 3 नियम आहे, त्याचं नाव काय? न्यूटन. क्रिया व प्रतिक्रिया बले नेहमी समान असतात, परंतु त्यांच्या दिशा परस्पर विरोधी असतात. न्यूटनचा कितवा नियम आहे? दुसरा. चूक. तिसरा आहे. हा, आठवीला कोण आहे इथं? ए आठ सेमीला आहे का मराठीला आहे? मराठीला आहे का? दगड हा पदार्थ स्थायू द्रव का वायू? दगड हा पदार्थ स्थायू द्रव का वायू? स्थायू. पाणी वायू. पाणी, रॉकेल, वूड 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 वायू, वूड वूड. अरे टोणग्या, वूड म्हणजे लाकूड. दगड वायू. कार्बन, कार्बन वायू. चूक. कार्बन स्थायू, कार्बन डायऑक्साईड वायू. दहावीचे पोरं. ए विज्ञान पेपर 1 प्रकरण नंबर 4 मुद्रा, प्रकरण नंबर 4 चुंबकत्व. त्यात अशी एक आकृती आहे, तिचं नाव काय?
हा बरोबर आहे. काय कोणसा? Fleming right hand rule and Fleming left hand rule. Chapter number 4, paper number 1, science and technology. In one diagram is as follows. What is the name of that figure? It is a right hand rule and left hand rule. हा, तू किती तुला रे? बापाच्या बायको टिंबटिंब म्हणतात. वाईफ. बापाच्या बायकोला काय म्हणतात रे? हा कुकर. हा बरोबर आहे. हा सरळ बसा पटकन. तू किती तुला आहे? घड्याळाला काठी किती? 12. करेक्ट. हा सरळ बसा पटकन. पहिली ते दहावी बैठे बैठे सावधान. हरिपाठ हा ग्रंथ टिंबटिंब या संतांनी लिहिला. ज्ञानेश्वर. टिंबटिंब नदीच्या तीरावर एकनाथ महाराजांची जलसमाधी आहे. ए पोरानो, ती सैराट मध्ये पोरगी कोण आहे रे? आरची. करेक्ट. आणि तो पोऱ्या? करेक्ट. आणि आता एक नवीन गाणं आलं ते कोणतं रे? आप्पाच्या. करेक्ट. आवाज कमी आला. आप्पाच्या. करेक्ट. आणि आता एक नवीन आलाय ना, झुकेगा नाही. करेक्ट. आणि आता एक नवीन आलाय ना, आली झुमकेवाली. आता अख्ख्या वाढवली तर ऐकू गेलं पाहिजे. आला आला पाटलाचा, आवाज कमी येतोय. आला आला पाटलाचा, त्याने घाटात केलाय. याला दोनच माणसं जबाबदार, तुमची आई आणि ए नवरी बुद्धी, नवरा काम, सासू वासना, सासरा दंभ, नंदा चार, दीर सहा. आणि ती पोरगी ह्या गावात जन्माला आली आणि ह्या गावात नांदायला आल्यावर, तिनं काय केलं ऐका. काम नावाचा नवरा भजनात गुंतवला, वासना नावाची सासू नामात तल्लीन केली, दंभ नावाचा सासरा घरातून बाहेर काढून दिला, चार नंदांचे लग्न करून दिले आणि सहा दीर वायले काढून दिले. आणि मग तिनं पाहिलं काय?
पाहती गवळणी, पाहती गवळणी, पाहती गवळणी, पाहती.